सांगली शहरात दहशत माजविणाऱ्या अजय हेगडे याला एक वर्षासाठी सांगली जिल्ह्यातून हद्दपार. सांगली शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत दहशत माजविणारा अजय योसेफ हेगडे, वय चौतीस, राहणार अण्णाभाऊ साठे चौक, निमशिरगाव, तालुका जयसिंगपूर, जिल्हा कोल्हापूर याला उपविभागीय दंडाधिकारी तथा प्रांताधिकारी मिरज यांनी सांगली जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार केले आहे. सांगली शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रेकॉर्डवरील अट्टल गुन्हेगार अजय हेगडे याच्यावर सांगली शहर पोलीस ठाण्यात सार्वजनिक ठिकाणी मारहाण, वाहनांना आग लावून नुकसान करणे, सार्वजनिक ठिकाणी दगड फेकून मारून जखमी करणे, मार्ग अडवून हत्याराच्या मुठीने मारहाण करणे, महानगरपालिकेच्या वाहनाचे नुकसान करणे, विनयभंग, सार्वजनिक ठिकाणी दंगा, दुखापत यासारखे विविध गुन्हे दाखल आहेत. सन दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीसमध्ये सांगली शहर पोलीस ठाण्यात दमदाटी, शिवीगाळ, हाताने मारहाण करणे अशा प्रकारचे अदखलपात्र गुन्हे दाखल आहेत. अजय हेगडे याच्या वास्तव्यामुळे सार्वजनिक ठिकाणी शांतता भंग होऊन नेहमी कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होत असल्याने त्याच्या विरोधात उपविभागीय दंडाधिकारी तथा प्रांत अधिकारी मिरज यांच्याकडे महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्न कलम छप्पन अ एक याप्रमाणे हद्दपार करण्याबाबत प्रस्ताव पाठविला असता उपविभागीय दंडाधिकारी तथा प्रांताधिकारी मिरज यांनी सदरचा प्रस्तावावरती सुनावणी चौकशी करून अजय हेगडे याला सांगली जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार करण्याचे आदेश दिले आहेत. या कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Siddhappa Rupnar, police head constable Amar Narale, Deepak Gatte, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सांगली कार्यालयाकडील आसमा शेख तसेच सांगली शहर पोलीस ठाण्याकडील शिंदे, घाटके, पुजारी यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.